शेतकरी मित्र नमस्कार. आपण एक चमत्कार आपण इथं बघणार आहे. ड्रॅगनमध्ये पपई लावली का पपईमध्ये ड्रॅगन लावलंय हेच मला अजून कळत नाहीये. आता हे जे क्षेत्र आहे तुमचं किती आहे सगळं?
हे 1 एकर आहे.
म्हणजे ह्या 1 एकर मध्ये तुम्ही नेमकी काय लावलंय आधी?
आधी ड्रॅगन फ्रूट लावलं होतं. सावलीसाठी पपई लावली होती.
सावलीसाठी म्हणून आले आणि मालकच बनले. काय पपई आहे ती, क्वालिटी काय? ह्या पपईला तुम्ही विशेष काय ट्रीटमेंट केली?
ड्रॅगनला जे देत होतो कृषीच्या मुळ्यात त्याच्यात घुसल्यामुळे तो जास्त हा, असं समजा.
म्हणजे याला काही दिलेलं नाही. याला काय दिलेलं नाही?
Yes sir.
फवारणी सुद्धा नाही त्याला. पण ते हे खतामुळे आणि त्याला जे आपण
ड्रॅगन उरलेलं
याला काय दिलेलं नाही?
नाही.
किती महिने झाले आता ही?
हे फेब्रुवारी मध्ये लावलं होते.
आता किती महिने झाले?
सातवा महिना.
सात.
म्हणजे 7 महिन्यामध्ये हे बिचार मागं पडलं.
8 महिने झाले. हा ना.
हे एवढा माल आलाय त्याला, तर ते माणसाचं मन राहत नाही ना मग.
22 रुपये किलोने माल गेला.
हायेस्ट भाव भेटला आपला.
22 रुपये किलो?
हो.
आणि मार्केटमध्ये काय चालू आहे?
17-18 चालू आहे अशी.
12-13.
5 रुपये डायरेक्ट जास्त.
हा.
हो, 12-13.
मग काही लोकांना 5 रुपयेच भेटतो, एवढा तुमचा एक्स्ट्रा भेटला.
हा.
काय साईज असते, किती किलो साईज?
काही एक तर 10 किलो पर्यंत गेले होते. ती मोजली होती आम्ही तशी.
एक पपई
हा.
10 किलोची एक भरली होती सर.
म्हणजे थोडक्यात पपईचं हे वजन वाढलंय, क्वालिटी काय, चमक किती बघा बरं तुम्ही. स्पेशल पपई लावून अशी येत नाही.
आमच्या भावाचाच प्लॉट गेला आणि ते बरोबरच लावलेला होता.
स्पेशल लावलेला होता
काहीच, हा हो, त्यांनी 25,000 खर्च केला होता.
तुम्ही?
काहीच नाही.
वैदिक वापरलेच पाहिजे.
पाहिजे.
याला जर स्पेशल प्रॉपर बेसल डोस गेले असेल तर जर अशी जर शेती जर आपली जर पिकत असेल तर आपण कुठलंही पीक जर केलं तर यशस्वी होऊ शकतो.
अजून बरे आले.
पण आमची भूमिका अशी होती का ही गोड नाही लागत भाऊ, पण तीच ते गावठीपेक्षा गोड आहे.
का बरं लागत नाही गोड? तुम्ही त्याला विष घालता, युरिया, डीएपी. तुम्ही युरियाचे एक दोन दाणे खाऊन पहा ना, तुम्हाला कळलं की ते कसे लागतात ते. विष चारलं तर विषारी पिकतं आणि अमृत चारलं तर अमृतासारखं पिकतं. म्हणजे केमिकल म्हणजे अवदाशा हे ज्या दिवशी कळलं त्या दिवसापासून तुमची प्रगतीला पहिलं पाऊल सुरू झालं. धन्यवाद.